आता प्रत्येकी लाभार्थ्याच्या खात्यात तीन हजार रुपये. होय, आम्ही तुम्हाला दोन योजनेबद्दल माहिती सांगणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. मुख्यमंत्री वयोश्री योजना ही सरकारने सुरू केलेली आहे. वृद्ध नागरिकांना या ठिकाणी तीन हजार रुपये थेट त्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याची ही एक योजना आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. ज्येष्ठ नागरिकांना आधार मिळावा आणि त्यांच्या दवाखान्या किंवा इतर खर्चासाठी ही योजना या ठिकाणी सुरू केलेली आहे. होय, ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना ज्येष्ठ नागरिकांना उद्भवणाऱ्या शारीरिक अपंगत्व व अशक्तपणा यांचे निराकरण करण्यासाठी या ठिकाणी अनुदान दिलं जाणार आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत प्रत्येकी लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार तीन हजार रुपये. याच्यामुळे आता ज्येष्ठ नागरिकांना मोठा या ठिकाणी दिलासासुद्धा मिळणार आहे. या वयामध्ये त्यांना आर्थिक आधार दिला जाणार आहे. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. दोन नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. या ठिकाणी संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना याच्याद्वारे मदत ही आर्थिक दिली जाते. याच्यामुळे संजय गांधी निराधार अनुदान आणि श्रावणबाळ योजनेचे जे लाभार्थी आहेत, लाभ उचलत आहेत, यांना महिन्याला आर्थिक या ठिकाणी दीड हजार रुपयाची मदत दिली जाते. तर संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत राज्यातील पंचेचाळीस लाख लाभार्थ्यांना या ठिकाणी फायदा होणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री वयोश्री योजना, संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना लाभार्थ्यांना या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.